नमस्कार, मी तुमची आवडती माधुरी. तर मी आज बनवणार आहे मेथी, फक्त हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की वॉच करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर मी भाजी स्वच्छ धुवून घेत आहे आता. आणि भाजी 2-3 वेळा पाण्याने धुवायची, कारण त्याच्यामध्ये खूप माती असते आणि माहीत नाही तिथे घेताना लोकांनी किती जागेवर टाकलेलं असतं. तर मी स्वच्छ 2-3 पाण्याने मेथी धुवून घेतलेली आहे. तर मेथी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवायची, कारण तिथे घाण जागेत वगैरे टाकलेली असते आणि त्याच्यावरती माती खूप असते, त्यासाठी. तर आपली फायनली भाजी धुवून झालेली आहे. तर हे मी मिरची घेतलेली आहे आणि हा लसूण घेतलेला आहे. तर चला आता मी मिरची कापून घेते आणि लसूण ठेचून घेते. तर मिरची कापून घेतली आणि लसूण ठेचून घेतलाय. आता मी करते गॅस ऑन. तर मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर मी आता टाकते कुटलेला आपलं ठेचलेला लसूण. तर तुम्ही पाहू शकता लसूण छान लाल झालेला आहे. तर टाकते मिरची. त्यानंतर मी भाजी टाकून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला भाजी चांगली हलवून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही भाजीला चांगलं पाणी सुटलेलं आहे, छान पाणी सुटलेलं आहे भाजीला. आणि आपण आता टाकून घेऊ थोडंसं मीठ. मीठ थोडंसं टाकायचे, कारण भाजी दिसताना खूप दिसते पण शिजल्यानंतर ती खूप थोडीशी होते, त्यासाठी खारट होऊ शकते. त्यासाठी अंदाजे मीठ टाका, शक्यतो कमी टाका. तर पहा तुम्ही किती छान भाजी दिसत आहे. भाजीचे फक्त पालं घ्यायचे असतात आणि जास्त काड्या घेतल्या की मग भाजी खायला पण छान नाही लागत. कोवळ्या कोवळ्या काड्या घेतल्यानंतरच भाजी खूप छान शिजते आणि खायला पण छान लागते.
तर आपण याला 5 मिनटं शिजून देऊ. हे पाणी आहे ना, हे पाणी पूर्ण संपेपर्यंत भाजी आपण शिजून देऊ. थोड्या वेळ याच्यावरती मी आता <clears throat> plate ठेवून घेते. अशी थोड्या वेळ मी प्लेट ठेवते आणि 5 मिनिटांनी आपण झाकण काढून पाहू. तर तुम्ही पाहू शकता 5 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण पाहू भाजी कशी शिजली आहे. सॉरी आवाज आल्यामुळे. तर फायनली भाजीतलं सर्व पाणी आटलेलं आहे. तुम्हाला कशी वाटली मेथीची भाजी रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशी खूप छान मस्त शिजून घेतली आपण भाजी. तर हे ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते अशी भाजी. तर शेंगदाणे टाकून एवढी छान नाही लागत, पण फक्त मिरची आणि लसूण टाकून एवढी छान होते भाजी. पण कोणाकोणाला शेंगदाणे टाकलेले पण आवडते. तर मी भाजी साईडला काढून घेते आता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you.